नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. समुद्रसपाटीवर असलेला कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत आज सक्रिय आहे. गोवा, कोकण, गोव्यामध्ये पुढील पाच ते सात दिवस तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये पुढील दोन दिवस बहु बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील चार ते पाच दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज पालघर, ठाणे, मुंबई व रायगड येथे तसेच पुणे व सातारा येथील घाट विभागात अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे चोवीस तासात वीस सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागांना रेड अलर्ट दिलेला आहे. उद्या सव्वीस जुलै रोजी रायगड, रत्नागिरी व साताऱ्याच्या घाट विभागात अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या या भागांना रेड अलर्ट दिलेला आहे. आज रत्नागिरी जिल्हा आणि नाशिक व कोल्हापूर यांच्या घाट विभागात तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली येथे खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज या भागांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. उद्या सव्वीस जुलै रोजी पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग तसेच पुणे, कोल्हापूर यांच्या घाट विभागात खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आज नाशिक, पुणे, कोल्हापूर व सातारा यांच्या मैदानी भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सव्वीस जुलै रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे व सातारा यांच्या घाट विभा विभागात खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आज सिंधुदुर्ग, जळगाव, अहमदनगर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, यवतमाळ येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाट सहित पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये पुढील चार पाच दिवस बऱ्याच ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे व आसपासच्या परिसरात आज आकाश अंश संपूर्णतः ढगाळ राहून जोरदार ते खूप जोरदार संततधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागात तुरळक ठिकाणी खूप जोरदार ते अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे शहर व परिसरात रेड अलर्ट दिला आहे. उद्या सव्वीस जुलै रोजी आकाश पूर्णतः ढगाळ राहून जोरदार ते खूप जोरदार संततधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागात तुरळक ठिकाणी खूप जोरदार ते अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे शहरात ऑल ऑरेंज अलर्ट व घाट विभागात रेड अलर्ट दिला आहे.
सत्तावीस जुलै रोजी पुणे आणि पर परिसरात आकाश सामान्यतः सामान्यतः ढगाळ राहून मध्यम ते जोरदार पाऊस अधूनमधून पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाट विभागात ऑरेंज अलर्ट दिला आहे. वेदर अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.